सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अकलूज आवक तीनशे ऐंशी क्विंटलची कमीत कमी दर तीनशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार रुपये पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर आवक चार हजार पाचशे पंच्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर सहाशे रुपये जास्त जास्त दर दोन हजार पाचशे रुपये सर्वसाधारण <स्थाज्या> <ऑना> <स्थाज्था> दर एक हजार चारशे रुपये पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवक एक हजार सातशे ब्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर तीनशे रुपये जास्त जास्त दर एक हजार सहाशे रुपये सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर <स्था> गंजवड आवक चारशे चौऱ्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्त जास्त दर एक हजार सातशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक नऊ हजार सातशे सत्तर क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार शंभर रुपये सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त, जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान